बघा, आपण समसंख्या सलग येणारे आणि विषम संख्या सलग येणारे यांची बेरीज करायला शिकलो. पण जर 1, 2, 3 अशा सलग येणाऱ्या आदल्या मधल्या संख्या आहेत किंवा 1 ते 10ची बेरीज, 1 ते 28ची बेरीज, 1 ते 25ची बेरीज असा प्रश्न आला तर काय करायचं? तर त्यासाठी आपल्याच युट्यूबच्या एका व्हिडिओला कमेंट केलेली आहे राहुल सरांनी. त्या राहुल सरांचा फॉर्म्युला आपण शिकणार आहोत. बघा, जर प्रश्न आला 1 ते 10 या सलग येणाऱ्या संख्यांची बेरीज किती, या सलग येणाऱ्या संख्यांची बेरीज किती, म्हणजे लक्षात येते का? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 यांची बेरीज किती. मग त्यावेळेला शेवटचा अंक बघायचा, सम आहे का विषम? सम, बरोबर. मग यासाठी फॉर्म्युला काय आहे बघा, या समसंख्येचे निम्मे करायचे. किती? 5. किती? 5. आणि त्याला गुणायचं या संख्येच्या पुढच्या संख्येने. 10च्या पुढे काय येतं? 11. मग आता यांचा गुणाकार केला तर उत्तर काय येईल? 55. काय येईल उत्तर? हा फॉर्म्युला सरांनी सांगितला आहे. अजून एक बघू आपण. 1 ते 10 झालं, 1 ते 28. आपल्याला समजा 1 ते 28 ची बेरीज विचारली, बरोबर? याच्यासाठी फॉर्म्युला आहे हाच सेम. आपण 10चे निम्मे केले होते, आता 28 चे निम्मे करायचे. किती? 14. Very good. 14 गुणिले 28च्या पुढचा अंक सांगा, 29. करा गुणाकार, किती उत्तर येते सांगा. 29 गुणिले 14, 4 9 36, 4 2 8. तुमची पण एवढी स्पीड पाहिजे हा. 406, बरोबर आहे का? 406 हे तुमचं उत्तर यायला पाहिजे. ही आहे आपली सलग येणाऱ्या संख्यांची बेरीज. ओके, चला घ्या लिहून.